आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
युवा दिन आलाय मला वाटतं. आता युवा दिनावरती मला सांगा, ते साजरा करत असताना आपल्या अंतःकरणातला युवा पण जागृत करा. खऱ्या अर्थानं तो सगळ्यात मोठा युवा दिन असेल महाराज. अहो विचार करा, या मातीचा इतिहास असा आहे. तुम्ही मन झालं बाजिंदन मालिका जेवढ्या मालिका आहे तेवढ्या पहा, मी म्हणत नाही. रिपीट टेलिकास्ट सकाळी पहा ना, संध्याकाळी स्वामी विवेकानंदांचं पुस्तक घेऊन बसा. स्वामी विवेकानंद घडले कसे आपल्या मुलांना सांगा. खऱ्या अर्थानं घरामध्ये शिवचरित्र वाचायला घ्या, गोष्टी स्वरूपात सांगा. पण आम्हाला हे जमणार नाही. आम्हाला जर ती शनाया जेवली नाही तर इकडं अन्न गिळत नाही. आम्ही सोपे नाहीत ना, आम्ही सोपे नाहीत. मला सांगा महाराज, स्वामी विवेकानंदांच्या जीवनातले तीन प्रसंग पोरांनो सगळ्यांनी ऐकायचं. तुम्ही सगळ्यांनी प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. किती प्रश्न? तीन. आणि मग उत्तर जर तुम्ही बरोबर दिलं तर आज मी तुम्हाला बक्षीस देणार आहे. पहा बरं, आज मी तुम्हाला काय देणार आहे? बक्षीस. मला सांगा, मी तुम्हाला सोपं सांगतो, तीनच गोष्टी सांगणार. स्वामी विवेकानंद कुणा कुणाला माहिती आहेत? त्यांनी टाळी वाजवा. खरं ज्याला माहिती आहे त्या सगळ्या लहान लेकरांनी टाळी वाजवा. ज्याला माहिती आहे स्वामी विवेकानंद कोण. मला सांगा, आर्चीचा पिक्चर कोणता होता गाजलेला? सगळी हुशार मुले सांगा. सैराट. कोणता? आणि सैराट मधलं तुमचं सगळ्यात आवडतं गाणं कोणतं होतं? झिंगाट. आणि आता मला सांगा, तुम्हाला आता सध्याचं सगळ्यात फेवरेट गाणं कोणतं आहे तुमचं? बुलेट. ओ शेठ, ओ शेठ. आता मला सांगा, आता मला सांगा अजून तुम्हाला आता हिच्यापैकी ज्यांना ज्यांना मराठी, आता सोपा प्रश्न विचारतो हा. मराठी चित्रपट सध्या कोणता येतोय नवीन इतिहासाचा? ऐतिहासिक सध्या एक नवीन चित्रपट येतोय, कोणता? पांडू आठवला पण हंबीरराव मोहिते आठवलं नाही. शोकांतिका आहे महाराष्ट्राची महाराज. महाराज मला सांगा, पांडू, हा आता ते पांडू, भाऊ कदमचे पांडू. आता पांडू तुमच्यापैकी कोणी कोणी पाहिलाय का? मग भाऊ कदम पांडू कोणी हवालदार आहे का इन्स्पेक्टर आहे का कोण आहेत? हवालदार. मग हे सगळं तुम्हाला माहिती आहे. मग मला सांगा, स्वामी विवेकानंद कोण? स्वामी विवेकानंद कोण महाराज? आता खऱ्या अर्थानं सगळे बच्चे कंपनी, मी तुम्हाला दोष देणार नाही. आता मी तुमचा मित्र आहे, तुमच्याच वयाचा आहे, फक्त थोडा मोठा दिसतोय, हं? काळजी करायचं नाही. मला सांगा महाराज, स्वामी विवेकानंद कोण होते? फक्त ऐकायचं आणि उत्तर दे. आज उत्तर द्यायचं. किती बक्षीस आहे आज तुम्हाला? बक्षीस देणार मला शंभर रुपये बक्षीस एका प्रश्नाला.
पाकिट जाऊ द्या हो, काळजी करू नका. पाकिट जाऊ द्या, काळजी करू नका. मला सांगा, स्वामी विवेकानंदांच्या तीनच गोष्टी सांगतो महाराज मी तुम्हाला. ऐकणार ना बच्चे कंपनी? ऐकणार ना? एक सुरा सांगा, ऐकणार की नाही? जे ऐकतील त्यांनी टाळी वाजवा. जाऊ द्या, आज पाठ होऊ द्या महाराज, काळजी करायचं कारण नाही. मला सांगा, स्वामी विवेकानंदांच्या जीवनातले तीन प्रसंग आहेत महाराज. स्वामी विवेकानंद कोण होते? हिंदू धर्माच्या अस्मितेचा सगळ्यात मोठा तेजोवलय म्हणजे स्वामी विवेकानंद. या जगाच्या पाठीवर हिंदू धर्माचा शास्त्रशुद्ध मांडणी करणारा तत्ववेत्ता म्हणजे स्वामी विवेकानंद. आणि खऱ्या अर्थानं धर्म, विज्ञान याची सुरेख सांगड घालून मानवता हा धर्म जगाच्या पाठीवणारा पोचवणारा अवालिया म्हणजे खऱ्या अर्थानं नरेंद्र. लक्षात घ्या महाराज, स्वामी विवेकानंदांच्या जीवनातले फक्त तीन प्रसंग आहेत. स्वामी विवेकानंदांच्या जीवनातला करारीपण जर पाहिला, अहो साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. महाराज आता हा तरुण वर्ग जे ब्रँड ब्रँड करतो ना, हा ब्रँड तो ब्रँड तो ब्रँड तो ब्रँड, त्या रील्समुळे तर त्या ब्रँडची नुसती अशी हा ब्रँड पाहिजे. अरे स्वतः माणसाने ब्रँड होणं गरजेचं आहे. ब्रँडचे कपडे घालून कधी ब्रँड होता येत नाही. आणि माणूस जर ब्रँड झाला, अंगावर घातलेला साधा कपडा सुद्धा ब्रँड होतो, हे कधीच विसरू नका. कारण माणूस जर ब्रँड असेल ना महाराज, वीस वीस कोटी रुपये देऊन त्याला त्याचं शर्ट कंपनी घालायला लावती. आणि आम्ही वीस वीस हजाराचा ब्रँडचं शर्ट घालून गावात फिरतोय. खरं आहे का खोटं आहे? पतपिढीचं पन्नास हजार जर कर्ज काढलं ना महाराज एखाद्या कामाला, तर पहिली पाच हजाराची म्हणतो पुण्याला जाऊन जरा खरेदी करतो ब्रँड. पण माणूस कसा ब्रँड असावा हे आम्हाला दाखवलं ते म्हणजे खऱ्या अर्थानं नरेंद्र स्वामी विवेकानंद आहेत. महाराज स्वामी विवेकानंदांच्या जीवनातला एकच प्रसंग आहे आणि तो प्रसंग जर कळाला ना, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बलात्कार, अत्याचार, स्वैराचार हे शब्द सुद्धा राहणार नाहीत. अरे वयाच्या तिसाव्या वर्षी, कितव्या वयाच्या तिसाव्या वर्षी सर्वसामान्य घरातला नरेंद्र स्वामी विवेकानंद म्हणून जगाच्या पाठीवर शिकागोला धर्म परिषदेला उभा राहिला. वय किती आहे? युवा दिन आपण त्यांच्या नावाने साजरा करतो ना, एवढं तर माहिती का नाही? माहिती ना? एकदा टाळ्या वा, खरंच टाळ्या वाजवा महाराज. हा जिवंत स्रोत आहे, हा जिवंत स्रोत आहे ना. असा स्रोत असेल तर बोलायला बोळे. मला सांगा, खऱ्या अर्थानं आपण युवा दिन साजरा करतो, कुणाच्या नावानं करतो? स्वामी विवेकानंदांच्या. लक्षात राहा, ठेवायचं बरं सगळ्या गोष्टी, आपल्याला बक्षीस घ्यायचंय. आता मला सांगा, ज्यावेळी स्वामी विवेकानंद वयाच्या तिसाव्या वर्षी धर्म परिषदेसाठी शिकागोला गेले ना, रस्त्यानं चालले होते. आता विवेकानंदांचा पोशाख म्हणजे भगवं वस्त्र, हातामध्ये खऱ्या अर्थानं असणारं पुस्तक, आपली साधी राहणी आणि डोक्यावरती पगडी, एक एक पाऊल टाकत होते. पण हेच पाऊल पडत असताना अचानकपणे मागे काही गोरे लोक चालले होते आणि त्या महिलेनं विवेकानंदांकडे पाहिलं आणि तो साधा भोळा रूप पाहून तिला जोरात हसू यायला लागलं. शेजाऱ्यानं विचारलं, तू का हसतेस? तिनं सांगितलं, मी खऱ्या अर्थानं पाहिलं तर हे समोर बघा, अंगामध्ये यांना कपडे घालायला सुद्धा कळत नाही. आणि पाहता पाहता ज्यांना सोबत जो होता त्याला सांगितलं, अहो पहा, ही भारतातली लोक आहेत, यांना साधी कपडे घालायची सुद्धा कळत नाही, नुसता एक खऱ्या अर्थानं काहीतरी कापड अंगाला गुंडाळलंय, डोक्यावरती वेड्यासारखा पगडी दिसते आणि हा माणूस चाललाय, हा कसला तत्ववेत्ता. आणि त्याच वेळी दोघंही हसू लागले. विवेकानंदांनी फक्त मागं वळून पाहिलं आणि विवेकानंदांनी सांगितलं, ताई तुम्हाला साधा म्हण, तुम्हाला भोळा म्हण, होय ग मी खरंच साधा भोळा आहे, कारण मी ज्या देशातून आलोय ना त्या देशात माणसाची किंमत ही कपड्यांवरती कधीच होत नाही, त्याच्या कर्तृत्वावर होते. पण तू हसती हे खरं आहे, कारण मी ज्या देशात आलोय त्या देशामध्ये मात्र कर्तृत्वावर नाही तर फक्त कपड्यांवर किंमत होते. चूक तुझी अजिबात नाही. कुणाचं वाक्य आहे? याच्यापेक्षा वेगळी, कारण हे ब्रँड ब्रँड, कारण युवा दिन त्यांच्या नावानं साजरा करतोय आणि त्या दिवशी आम्ही ब्रँडबद्दल बोलतोय महाराज. म्हणून खऱ्या अर्थानं लक्षात ठेवा, हेच विवेकानंद ज्यावेळेस शिकागोच्या धर्म परिषदेत उभे राहिले ना, आणि ज्यावेळेस ग्रंथ सगळे ठेवण्यात आले धर्म परिषदेमध्ये, प्रत्येक धर्माचं श्रेष्ठत्व, धर्मातला विज्ञान, धर्मातला तत्वज्ञान मांडायचं होतं, आणि त्या क्षणाला मात्र आजूबाजूला असणाऱ्या सर्वांनी समोर विवेकानंदांना पाहिलं. विवेकानंद कधीच फोटो काढायला पुढं नसायचे, ते बाजूला बसलेले होते. हे हळूच आले आणि यांनी सगळे ग्रंथ एका सुरी लावले आणि जे वरती ग्रंथ होता त्याचं नाव होतं भगवद्गीता. हा भगवद्गीता ग्रंथ घेतला आणि सगळ्यात खाली नेऊन ठेवला आणि मग विचार केला की खऱ्या अर्थानं आता विवेकानंदांना बोलायला जागा राहणार नाही, आपण यांच्या धर्माला कमीपणा दाखवला, अंतर्भाव मनात आला. पाहता पाहता प्रत्येक ग्रंथ होते, जगाच्या पाठीवरचे सगळे ग्रंथ त्या ठिकाणी उपलब्ध असताना ज्यावेळेस धर्मसभेला सुरुवात झाली त्यावेळेस प्रत्येक जण आपापल्या धर्माची भूमिका मांडत होता. आणि त्यावेळेस संजय संयोजकांनी विचारलं, नरेंद्र तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि तुमच्या धर्माबद्दल तुम्ही तत्वज्ञान मांडता आहात, पण तुमच्या धर्माची कोनशिला नेमकी काय आहे, श्रेष्ठत्व काय आहे, एका वाक्यात सांगू शकाल का? विवेकानंद शांतपणे उठले, समोर स्टेजवरती आले आणि त्यांनी सगळ्यांना उद्देशून सांगितलं, माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो. ह्या शब्दांना पाहता पाहता शिकागोची परिषद हलली, कारण आतापर्यंत प्रत्येकजण स्वतः श्रेष्ठत्व दाखवण्यासाठी जगत होता, स्वतःच्या बंधुभावापुरता जगत होता, पण विश्वाला बंधुभावत्वाचा निर खऱ्या अर्थानं आदर्श आणि तो संस्कार देणारा विवेकानंद या जगाच्या पाठीवर फक्त खऱ्या अर्थानं हिंदुस्थानच्या मातीतून गेला होता. हे चित्र पाहिलं, टाळ्यांचा कडकडाट झाला, पण प्रत्येक जण आता जेवढे जेवढे धर्मनिष्ठ लोक होती ते मात्र विवेकानंदांचा हसू पाहायला बसले होते. पण विवेकानंदांनी सांगितलं, तुम्हाला धर्माचं श्रेष्ठत्व पाहायचं आहे, तत्वज्ञानाचं श्रेष्ठत्व जर पाहायचं असेल तर लक्षात ठेवा. आणि विवेकानंदांनी जो ग्रंथ खऱ्या अर्थानं सरळ लावले होते, फक्त अलगद भगवद्गीता थोडीशी ओढली, जशी ती मागे ओढली तसे वरचे सगळे ग्रंथ हलायला लागले. आणि त्याच वेळी स्वामी विवेकानंद उत्तरले की भगवद्गीतेत हाच आधार आहे की ज्या आधारावरती हे सगळे ग्रंथ आणि धर्म खऱ्या अर्थानं तत्वतेप्रमाणे उभे आहेत, त्याची कोनशिला जर खालची कोणती असेल ती म्हणजे भगवद्गीता आहे. म्हणून तर हा धर्माचा सगळ्यात मोठा मनोरमा उभा आहे. आणि त्यावेळेस टाळ्यांचा कडकडाट झाला, पण पुढचा प्रसंग महत्वाचा. जगाच्या पाठीवर विवेकानंदांनी धर्माचं महात्म्य, धर्माची तत्वता समजून सांगितली. आता आपल्याकडे असे खूप आहेत, पण अंतकरणात रुजवली सुद्धा, कारण त्याच वेळेस ज्या महिला त्यांच्यावरती हसली होती तिनं ज्या वेळेस विवेकानंदांचं हे रूप पाहिलं तिच्या मनोमन एकच विचार आला की तो विचार म्हणजे की विवेकानंदांसारखं जर आपल्या पोटी मूल जन्माला आलं तर जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ आई म्हणून आपण घडू. आणि धर्मसभा संपल्यानंतर तिनं विवेकानंदांच्या जवळ गेली आणि विवेकानंदांना हात जोडून सांगितलं, स्वामी मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, पण खऱ्या अर्थानं माझी एकच अपेक्षा आहे आणि मला वचन द्यावं, ती अपेक्षा माझी पूर्ण करावी. विवेकानंदांनी सांगितलं बोल, पण त्याच वेळी तिने सांगितलं नाही, मला वचन हवंय की तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल. आणि त्या स्त्रीनं, त्या माऊलीनं सांगितलं, माझी एकच जीवनात इच्छा आहे की माझ्या पोटी तुमच्यासारखा मुलगा जन्माला यावा, मला तुमच्यापासून एक पुत्र हवा आहे. विवेकानंदांनी दिलेलं उत्तर होतं, अगं आई, मग यासाठी माझ्याशी लग्न करायची काय गरज आहे, यासाठी तुला एकच सोपा मार्ग सांगतो. अगं आई, अगं मी तुला आई म्हटलोय म्हणजे आजपासून मी तुझा मुलगाच झालोय, तुला मूल जन्माला येण्याची गरज काय आहे, तुझा लेकरूच इथं आहे. ही खऱ्या अर्थानं कोनशिला ज्यांनी उभी केली, कितव्या वयाच्या वयाच्या तिसाव्या वर्षी. आणि आज आमची तीस वर्षाची पोरं चॅटिंग, शेटिंग, मीटिंग, डेटिंग, शेवटी लय अवघड आहे महाराज. खऱ्या अर्थानं महाराज, खरे जर विचार करायला आम्ही गेलो तर जीवनामध्ये आज फक्त खऱ्या अर्थानं आम्ही विवेकानंदांकडून एवढी गोष्ट जर शिकलो ना तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मातीत बलात्कार राहणार नाही, अत्याचार राहणार नाही. अहो हाच प्रसंग नाही महाराज. युवा खऱ्या अर्थानं जर युवा मनाला जर खऱ्या अर्थानं अंतकरण घडवायचं असेल, महापुरुषांची चरित्र आहे. दुसरं चरित्र म्हणजे शिवाजीराजांचं चरित्र आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या नाही तर जगाच्या पाठीवर राजे अनेक झाले, पण शिवराय प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये जगात राहिले. याचं कारण असं आहे, त्यांनी प्रत्येक स्त्रीमध्ये आई पाहिली, प्रत्येक स्त्रीमध्ये आई पाहिली आणि खऱ्या अर्थानं कर्तृत्वाच्या बळावरती स्वतःचं राज्य उभं केलं. महाराज ज्यावेळी आबाजी सोनदेवांना कल्याणवरती स्वारी केली ना, या स्वारीमध्ये पाहता पाहता लूट तर खऱ्या अर्थानं केली, पण आबाजी सोनदेवाची नजर कल्याणच्या सुभेदारच्या सुनेवर गेली आणि तिचं रूप पाहून माझ्या राजाची ही दासी असावी म्हणून खऱ्या अर्थानं तिला बंदिवान करून आणलं. आणि ज्यावेळेस माझ्या राजाच्या समोर ही कल्याणच्या सुभेदाराची सून उभी केली ना, माझ्या राजानं आबाजीकडे कटाक्ष टाकला आणि सांगितलं, आबाजी पुन्हा असं घडलं तर मृत्यूदंडास पात्र राहाल. आणि कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे पाहून राजाच्या मुखातून बोलाले, अशीच आमुची माता आहे, सुंदर रूपवती, पाहून ती लावण्यवती, वदले छत्रपती. आणि ज्या वेळेस माझ्या राजाने सांगितलं तू माझ्या आई समान आहे, आबाजीला सांगितलं माझ्या बहिणीला मानानं माघारी घेऊन जा. आणि असं खऱ्या अर्थानं आजही हस्तलिखित सापडतात. हीच कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा माघारी गेली ना, तिच्या नवऱ्यानं विचारलं, तुला तर शिवा नावाच्या काफिरानं पळवलं होतं, बोल तुझ्यावर अन्याय झाला नाही का? तिने दिलेलं उत्तर होतं, कोण कहता है, कौन कहता है मुझे भगाया गया, कौन कहता है मुझे चुराया गया, मैं तो मेरे मायके मेरे भाई के पास गई थी. अरे फक्र होता है मुझे, मेरे साथ ये हादसा हुआ, इसीलिए तो मुझे शिवा जैसे भाई मिला, शिवा जैसे भाई मिला.
म्हणून माझ्या सगळ्या तरुण पोरांना हात जोडून एक विनंती करतो, आमच्या जीवनातले आदर्श असावेत तर असे असावेत, नाही तर शाहरुख खानच्या पोराचा आदर्श ठेवून रस्त्यावर पडण्यापेक्षा विवेकानंदांचा आदर्श अंतकरणामध्ये ठेवून आपल्या मायबापाची मान उंचावली ना तर तुमच्या जीवनातला सगळ्यात मोठा परमार्थ आहे महाराज. लक्षात घ्या, तुमच्या खिशात दोन कोटी रुपये आहे, तुम्ही गावातल्या चौकात आलात पण तुमच्या तोंडाचा दारूचा वास येत असेल आणि बाप समोरच्या हॉटेलमध्ये बसला असेल तर बापाला मेल्याहून मेल्यासारखं होतं. पण तुम्ही गावातल्या चौकात आलात आणि चार लोक जवळ येऊन तुम्हाला नमस्कार घातला, रामकृष्ण हरी म्हटले आणि तुमच्याशी आदराने वागली, तुमच्या खिशात एक रुपया नसू द्या पण बापाची मान उंचावते. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. आणि या सप्ताहाच्या निमित्तानं हात जोडून एक तरुण वर्गाला युवा दिनाचे पण निमित्तानं एक विनंती करतो महाराज, लक्षात ठेवा, आता ते आमच्याकडे गळ्यात चैनी घालायचं फॅड आलंय, मोठमोठे नाडे. आता तुळशी माळेची आम्हाला लाज वाटते आणि गळ्यातल्या सोन्याच्या चैनीचा आम्हाला ब्रँड म्हणून अभिमान वाटतो. पण लक्षात ठेवा बाळांनो, गळ्यात जर तुमच्या सोन्याचं माळ असेल तर चोराची नजर तुमच्यावर राहते आणि गळ्यात जर पवित्र तुळशीची माळ असेल तर साक्षात देवाची नजर तुमच्यावर राहते. म्हणून तरी आता माळ घालायला हवी. खऱ्या अर्थानं तुळशी माळेचं हे महत्त्व समजून घ्यायला हवं. प्रेमाच्या पलीकडचं चिरंतन जीवन आम्ही समजून घ्यायला हवं. प्रेम फक्त कुणा मुलीसोबत नाही, आपल्या मात्या पित्यांसोबतही घडलं. आयुष्य सोन्याहून सोन्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी.